गंगाखेड नगरपालिकेच्या तेरा प्रभागांची प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर. बातमी गंगाखेड येथून. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गंगाखेड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत दिनांक सहा ऑक्टोबर रोजी पार पडली. नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेस सुटले, तर पालिकेच्या एकूण बारा आणि नव्याने एक प्रभाग वाढल्याने एकूण तेरा प्रभागाची प्रभागनिहाय आरक्षण सोडत दिनांक आठ ऑक्टोबर बुधवार रोजी जाहीर करण्यात आली. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार उषा किरण शृंगारे, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत उपविभागीय अधिकारी कार्यालयात आरक्षण सोडत काढण्यात आली. आरक्षण सोडतीमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिलांसाठी राखीव तसेच सर्वसाधारण प्रवर्गातील सर्व जागा निश्चित करण्यात आल्या. नगरविकास विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आणि राज्य निवडणूक आयोगाच्या उपस्थितीत पारदर्शक पद्धतीने ही सोडत प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. प्रभागनिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे सोडण्यात आले. प्रभाग क्रमांक एक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग दोन अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग तीन अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग चार अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग पाच अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग सात अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग आठ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग नऊ अ सर्वसाधारण महिला, ब सर्वसाधारण, प्रभाग दहा अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग अकरा अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग बारा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, प्रभाग तेरा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण असे एकूण तेरा प्रभागाची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीनंतर नगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आला असून सर्वच पक्षांनी आता रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. राजकीय नेत्यांसहित कार्यकर्त्यांमध्ये भावीचे डोहाळे लागले आहेत, तर आपल्या इच्छेनुसार आरक्षण न सुटल्यामुळे भावींमध्ये कुठे गम तर कुठे खुशी पाहावयास मिळाली. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.